मागचे कोण गडबड करते त्याला बाहेर आकून घेण्याची असल्या चुकीमुळं काय होत ते सुद्धा कालच सांगतो मी तुम्हाला त्यांना पहिलं बाहेर का नाही तर गप्पा काल बच्ची होत यावेळेस सांगत होते तुम्ही शांत न ऐकल्यामुळं तुमच्यातलं आणि नेतृत्वातलं काय दुरावा होतो शब्दाचं हे तुमच्या लक्षात नाहीये आंदोलन कोणत्या वळणावरती आहे नेतृत्व करणारे तुम्हाला काय सांगायला येत तुमच्या ह्या अरड्यामुळं गोंधळामुळे तुम्हाला कळत नाहीये भूमिका काय आहे तुमच्या गोंधळामुळे तुम्ही ऐकलं नाही कारण आम्ही काल ते बघितलं बच्ची बच्चू सांगत होते आरड्या लोकांना मिळत लागत नव्हता काय चाललंय कारण तुम्ही तुमच्या त्याच्यात दंग होता एखादी मोठी लढाई जिंकायची आपण किती संयमानं शांततेनं काय शब्द केले त्या शब्दाचे काय प्रयोग आहेत त्याचे किती अर्थ होते आपल्याला कसं आंदोलन पुढे चालवायचं हे जिंकायचं कस कारण मूळ गाभा आंदोलक असतो कुठल्याही आंदोलनाचा मूळ गाभा आंदोलक असतो आणि ज्यावेळेस इकडून एखादा शब्द जातो त्यावेळेस त्यांनी जर तिकडं समजून घेतला तर आपल्याला भूमिका प्रति उदाहरण देऊन सांगतो याला जोडू नका इकडे तिकडे मुंबईत आम्ही लाखाना गेलो कोरस शांत ऐकतो त्याचे पाय विशेष पुढं काय करायचं ठरलंय आता काय करायचं ठरलंय आणि संध्याकाळी काय सांगणार आहे नंतर त्या वेळेत ते कुंकड जात होते त्यांनाच माहित तुम्ही पण बघितलं त्यामुळे आंदोलनाचा मेन दावा आंदोलन असतं हे कोणी विसरू नका नसता नेतृत्वाचा का काही उपयोग होत नाही त्याची तळमळ त्यांनी केलेले कष्ट व्हायला गेले आपण जे दृष्टिकोन घेऊन राज्यातून जर इथपर्यंत आला ते साध्य झालं पाहिजे त्याच्यासाठी युजिषित ठेवून लक्ष घेऊन आपण ऐकलं पाहिजे काय काय येत आहे माहिती काय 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 बऱ्याचशा लोकांना का मला वाटतं बच्चू भाऊ बोलले नवले साहेब बोलले तुपकर साहेब बोलले आम्हाला जे वाटत होत ना त्याच्यात त्या पंचवीस टक्के लोकांना सुद्धा कळलं नाही हे काय नाही कसे किशा ठरवायचे बा भाऊ तुम्ही पाचशे किलोमीटर इथपर्यंत एखाद्या मागणी मान्य करण्यासाठी आलात तुम्ही जर लक्ष नाही दिलं तर ते कसं वाटायचं विधून पुढच्या काळात तरी शांतता संयम ठेवा आणि काय दिशा आहे त्याच्यावरती लक्ष ठेवायचा विषय असा आहे मी शेतकरी म्हणून इथे आलो आणि माझं मूळ येण्याचं कारण सांगतो मी आजारी मला कलता सुद्धा आणखी त्रास मी काल ते साडेसहा वाजता बघित डाव लागला म्हणलं आपण घरात नाही जो मी तुप्तर साहेबांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की बाबा मी गोळ्या घेऊन निघतोय सात वाजता मी महिला फोनवरची बोला केला निघतोय म्हणून कारण ते दम निघत नव्हता कारण त्याच्यातून आम्ही आलो आता टप्पा कसा असला पाहिजे आणि आता आंदोलनाची भूमिका काय असली पाहिजे टाकलेलं सरकारचं षडयंत्र डाव कसा मोडायचा तो प्रति डावानंच मोडावं लागत आपण यशस्वी होऊ आपण मात्र आता नागपूरकट निघलं पाहिजे म्हणून आम्ही आलो आम्हाला तुमचं मुंबईत ठरलेलं माहीत नाही बैठक ठरली का काय याचा मिळाली आणि त्याच्यात मी पडणार पण कारण आंदोलन ही काढण्याची वेगळी पद्धत असते आमचं कसं काढायचं चा, तुमचं शेतकऱ्यांचं कसं आकायचं तुम्ही उभी हयात त्याच्यात घात तुम्ही पूर्ण आवश्यक शेतकरी आंदोलनात खर्च केला कोणत्या टप्प्यावरती थांबायचं कोणत्या टप्प्यावर नाही थांबायचं त्याचं ज्ञान तुम्हाला आहे त्याच्यामुळं मी काय उग तुम्हाला सल्ले देत बसायला देऊ शकत नाही मी सांगायचं जा नका जो शेतकऱ्याच्या आंदोलनातला टप्पा मला माहीत आहे मी तो शिकतोय मी मागाई सांगितलं की दोन तारखेला बैठक लावली त्यांच्या सगळ्याच्या संमतीनं नियंत्रवलेला रद्द करून टाकली म्हणून दोन शेतकऱ्यात गट दिसता कामा नाही आणि त्याला काय अर्थ आहे लढायचं शेतकऱ्यासाठी आपण आमचा तर भरपूर मी यासाठी बोलली तुम्हाला खरं सांगतो दोन चार मिनटापेक्षा जास्त बोलणार नाही मी असत लावली होती सगळे आपल्यासह तज्ज्ञ संघटनेचे सगळे स्वस्त पण अधिक बोरवले होते ते लढायचं कसं सांगा कारण माझ्याकडे एकच गोष्ट पब्लिक आहे आणि मी इमालदारी लढतो अभ्यासात आपला पत्ता नाही जे ते ऐक आहे त्याला का पण आपण विक करतो त्याला आपल्याशिवाय आपला यांना कथाकथ घोडे लावल्याशिवाय हे निपणे होत नाही तर न्याय नाही नाही पी नाही ना काय नाही असंच या ना असेच जा अशा स्वरूपाचे माझे त्यामुळं यांच्याकडून समजून एक बाजू यांच्याकडे दुसरी ग्राउंड आपण संपव असं ते होतं पण ते रद्द करून टाकलं तो विषय संपला कालचा विषय खूप वाईट वाटला वाट कारण पहिल्याच दिवशी जर सरकार हे डाव टाकते म्हणलं आपण शंभर टक्के साथ दिली पाहिजे म्हणून इथपर्यंत आलो काही उद्देश नाही उद्देश वाटू द्या तिकडे काय द्या आम्ही हाय म्हणलं भाई बच्चे बोला चांगला माहिती आहे काय म्हणलं ना पण आता ते मुंबई फिंबायचं काय मी सांगत नाही ते मला आता बोलता बोलता म्हणले तुम्ही आपण त्यांना का रोग आला ना इकडे त्यांच्या पायामुळे डिझेल लागत का राखेला लागत आहे त्यांना काही टाकायला पैसे नाही सगळं आमचं जबाब हल्लंय ते ना आता बोलत सगळ्या गोष्टी आहेत ना त्यांचं पण ते त्या निर्णयात मी पडणार नाही मी वितुष्ट आणणारा पोरगा नाही जसं ठरलंय या पद्धतीनं तुमचं युवा पण आता आम्ही जाऊ दे पण नाही सांगायचं चलो धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा टाकतेना लावून करा राज्यातल्या शेतकऱ्यांना कर न्याय देण्याची ही पहिली वेळ हे मी पहिलीच बघितलं सगळ्या शेतकरी संघटनेचे पात्र एका जागावर आलेल्यानंतर न्याय मिळायला काही वेळ लागेल काही काही लागलं कारण हे जे चित्र राज्याने बघितलं ना हे दहा पंधरा जण अशी गोल बसलेले तिथे जीन्स घे कारण हे एकमेकात बसत नाही कोपर खेळायत कस त्यांनी पाहिले तर ते मतभेद मन भेद सगळ्यातच असते ते येऊ नको पुढे येऊ तू देऊ नये पुढं जाईन का नाही आता पुढे जाऊन शेतकऱ्याचा न्याय मिळेल ना हे पाहू तो आपल्या ते आता मानपानाच्या फोटोच्या मीडियात मीच पाहिजे दिवस कसं का बोलला विकतात मला बोलायला दिलं नाही माहितच माल बंद कस का बंद पडला तिला डोंगर असेल कर शेतकऱ्या नाही खोडी मोडल्या पाहिजे एक जण करते ना बर द्यायचं मोकळं व्हायचं एवढं स्वप्न बघायचं आपण ते मानपानापासून सगळ्यांनी लांब जाण मला वाटतं गेले सगळे शेतकरी सगळ्यांनी खरंच त्यांचं कौतुक करायला पाहिजे की ते सगळे मानपण सोडून त्यांचे पद प्रतिष्ठा सोडून त्याच्या जागेवर ते सगळे उभा राहिले नक्की यशस्वी करा आणि हाय धन्यवाद धन्यवाद मनोज